हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर हितगुजवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्याकडे आले आहे डॉक्टर अंकिता. नमस्कार.
नमस्कार मॅम.
डॉक्टर अंकिता ह्या आयुर्वेदिक डॉक्टर आहेत आणि बाकी त्यांच्याबद्दल त्या सगळे आपल्याला माहिती देतीलच. पण आज मी हा अगदी हट्टाने अंकिताला सांगितलंय की मला व्हिडिओ करायचाच आहे. त्याचं कारण पण तसंच आहे की मी यांच्या आधी प्रॉडक्ट वापरून बघितलेत. प्लस फ्रेंडशिप डेला मग तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर माझ्या फ्रेंड्सला सुद्धा मी त्यांनी बनवलेलं गिफ्ट हॅम्पर दिलं होतं, तर त्यांना पण त्याचा खूप फायदा झाला आणि मग त्यांनी परत ऑर्डर्स केल्या. तर म्हणून म्हटलं आम्हाला फायदा झाला तसा माझ्या व्ह्युअर्सला पण झाला पाहिजे, म्हणून आज हट्टाने हा व्हिडिओ त्यांच्याकडून मी वेळ मागून घेतली. तर आपण त्यांच्याबद्दल सगळं जाणून घेऊयात. डॉक्टर अंकिता, आता तुम्ही तुमचं काय शिक्षण झालेलं आहे आणि तुम्ही हा तुमची जर्नी ही कशी चालू झाली, काय काय प्रॉडक्ट आहेत, तुमची USP काय आहे, हे एक तुम्ही तुमच्या हिशोबाने सगळं व्यवस्थित आम्हाला सांगा.
ओके, चालेल. तर माझं नाव डॉक्टर अंकिता गोपाळ आडिवरेकर. माझं BMS झालंय. मी आयुर्वेदिक डॉक्टर आहे. मी अगोदर जनरल प्रॅक्टिस करत होते, जॉब करत होते भाटिया हॉस्पिटल आणि एक दोन हॉस्पिटलमध्ये स्टार्टिंगला. बट त्याच्यानंतर माझी अशी इच्छा होती की मी काहीतरी आयुर्वेदामध्ये करावं. त्याचं पण एक रिझन आहे की मी कॉलेजला असताना मला आयुर्वेदात जरा पण आवडत नव्हता.
अरे बापरे,
बट त्याच्यानंतर मला स्वतःला PCOS झाला, मी सगळे मेडिसिन्स वगैरे ॲलोपॅथीचे खाल्ले, त्याने मला काहीच इफेक्ट होत नव्हता, वजन वाढत चाललेलं आणि बरेच पिरियड्स वगैरेचे इश्यू होत होते. मग तेव्हा मी विचार केला, चला आपण आयुर्वेदाला एक ट्राय देऊन बघूया. आणि त्याचा एवढा चांगला इफेक्ट आला मला की मी परत आयुर्वेदिक प्रॅक्टिस सुरू केली.
खूप छान.
त्यानंतर मी ऑनलाईन कन्सल्टेशन करते, कारण ऑल ओव्हर the world माझ्याकडे वुमेन पेशंट असतात, ज्याच्यामध्ये PCOS, PCOD, infertility, obesity आणि हार्मोनल डिसीज असतात, त्यावरती मी काम करते.
ओके.
हां, माझ्याकडे वेस्टर्न कंट्रीजमध्ये USA, Canada, European countries तिथले पण पेशंट असतात.
अरे वा, छान.
येस. त्यानंतर मला स्किन आणि हेअरमध्ये काहीतरी करायची खूप इच्छा होती, बट मला कळत नव्हतं काय करू, कारण मार्केटमध्ये हजारो ब्रँड्स आहेत ऑलरेडी.
बरोबर आहे.
मग मी काय केलं की मार्केट गॅप शोधायला स्टार्ट केलं. तर मला असं लक्षात आलं की बरेच प्रोडक्ट्स मार्केटमध्ये असे आहेत की ज्यामध्ये ऑथेंटिक प्रोसेस यूज नाही केली जात किंवा त्याचं सोर्सिंग व्यवस्थित होत नाही. तर मी ठरवलं की हेच आपण आपली USP बनवायची. मेन म्हणजे आमचे सगळे हर्ब्स असतात ते आम्ही डायरेक्ट फार्मर्स कडून कलेक्ट करतो, मध्ये कोणीही नाही, त्याच्यामुळे त्यामध्ये काही भेसळ वगैरे नसते.
छान. होण्याचा प्रश्न नाही.
हां, आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक ठिकाणावरून जे प्रीमियम क्वालिटीचे प्रोडक्ट्स आहेत तेच आम्ही घेतो, हर्ब्स आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल पॅम्पोर म्हणून काश्मीरमधलं एक गाव आहे जिथे सॅफ्रॉन, आपलं केसर सगळ्यात उत्तम असतं, म्हणजे जगातलं बेस्ट सॅफ्रॉन तिथे मिळतं.
ओके.
तर आमचं सॅफ्रॉन आमच्या ऑइलसाठी पण तिथूनच येतं.
बरोबर आहे.
हां, आणि दुसरं म्हणजे ऑथेंटिक प्रोसेस आहे ती फॉलो करतो, जी आयुर्वेदामध्ये लिहिली आहे. थोडेफार चेंजेस करायला लागतात काळानुसार, बट ते खूप मिनिमल असतात. आमचं मेन हेच आहे की प्रोडक्ट द्यायचं तर एकदम प्युअर ऑथेंटिक द्यायचा.
बरोबर, कारण त्याचे रिझल्ट त्याशिवाय येणारच नाहीत.
एक्झॅक्टली, हां. आणि आता बरेच ब्युटी ट्रेंड्स चालू असतात, तुम्ही बघितलात instagram, YouTube सगळं भरलेलं आहे. हे यूज करा, 2 दिवसात रिझल्ट मिळेल.
खरंय.
सगळं ॲक्च्युली ट्रेंड नुसार तो जातो पण, बट रिअल ब्युटी तीच असते जी आपण स्वतःला एक्सेप्ट करतो जसं आहे तो, आणि काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यावरती वर्क करतो.
सॉल्व्ह करायचे. बरोबर आहे.
येस.
आणि त्याच्यासाठी आता आम्हाला सध्या काय म्हणतो ना, शरीराचे आतल्या प्रॉब्लेम्स किंवा बाहेरच्या प्रॉब्लेम्ससाठी तुझा खूप फायदा होतो. तर ब्युटी प्रॉडक्ट तर तुझं आहेच, तुझी USP, आणि आता आपण त्यांचे एक एक प्रॉडक्ट किंवा जे पण आहे त्या बिझनेस त्यांचा ज्याच्यावर छान मस्त चालू आहे ते प्रॉडक्ट पण बघणारच आहोत. पण इंटरनली जसं सांगितलंस तू आधी सुद्धा की कसे कसे प्रॉब्लेम असतात ते, तर त्या प्रॉब्लेमसाठी तू ऑनलाईनच treatment.
येस, माझं पूर्ण सध्या ऑनलाईन कन्सल्टेशनच चालू आहे.
ओके.
कारण काही लोकांना पॉसिबल नसतं भेटणं, मग Instagramद्वारे किंवा फोन कॉलद्वारे आमचं कन्सल्टेशन असतं. तर कसं असतं, जेव्हा कोणी रजिस्टर करतं तेव्हा आमचा 30 to 40 मिनिट्सचा एक प्रॉपर कॉल होतो, ज्याच्यामध्ये मी सगळी हिस्ट्री घेते.
बरोबर आहे.
तुमची मेडिकल हिस्ट्री, तुम्हाला काय प्रॉब्लेम्स आहेत, कधीपासून आहे, तुमची लाईफस्टाईल कशी आहे.
ओके.
कारण असं नाहीये की मी तुम्हाला फक्त मेडिसिन देणार आहे, त्याचबरोबर तुम्ही काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे, परत मेडिटेशन करणं किंवा प्राणायाम वगैरे ते पण मी सगळं सांगते.
ओके.
म्हणजे मी जेव्हा कन्सल्टेशन करते त्यामध्ये हे सगळं इन्क्लूड असतं.
हो, छान.
असं नाहीये की फक्त तुम्ही आलात, मी तुम्हाला मेडिसिन दिले, तुम्ही फॉलो करा, बरं होईल, नाही.
बरं.
कारण हे सगळं इंटरकनेक्टेड आहे.
बरोबर आहे. हो.
आपण कधी स्ट्रेसमध्ये असलो की आपलं पोट खराब होतं, किंवा पोट खराब असलं की आपलं काम नाही होत व्यवस्थित, ते सगळं इंटर रिलेटेडच असतं.
हो. अगदी बरोबर. येस. बरोबर आहे.
त्यानुसारच काम करायला लागतं. आणि दुसरी गोष्ट, आता ब्युटी प्रोडक्टचा जरी ब्रँड असला तरी मी तुम्हाला सांगते, फक्त वरून आपण सगळं करतोय आणि आपण चांगले दिसू किंवा छान वाटेल आपल्याला असं नसतं. जोपर्यंत आपण इंटरनली वर्क नाही करत तोपर्यंत वरच्याचा काहीच यूज होत नाही.
येस. उपयोग होत नाही.
हा.
बरोबर आहे. म्हणजे दोन्ही ट्रीटमेंट, जेव्हा स्किनसाठी तुमच्याकडे कोणी येतं किंवा केसांसाठी जे पण आपल्या बॉडीचं बाह्य भाग आहे त्याच्यासाठी येतं, तेव्हा तुम्ही त्या गोष्टी पण सजेस्ट करतात की त्यांचं काही आधी प्रॉब्लेमची हिस्ट्री आहे का, किंवा मग त्यांचे काही मेडिकल रिपोर्ट वगैरे पण काढायला सांगतात का तुम्ही?
हा. Yes, yes. हां. सांगतो. जेव्हा गरज असते तेव्हा नक्कीच सांगते मी.
Okay okay.
हां. आणि दुसरं कसं असतं, आता आपण असं बघतोय की स्पेशली टीनेज वगैरे ते काय बोलतात, नाही आता हे वर्क हसल करायचं एज आहे, हसल करूया, काही नाही, झोपलं नाही वेळेत. पण तसं नसतं. आपली वुमेनची जी सिस्टीम असते ना, ती सगळी आपल्या पिरियड्सवरती डिपेंड असते.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे आपण असं नाही की मॉर्निंगपासून इव्हनिंगपर्यंत काम करतोय आणि आपण करतोय म्हणून आपण फिट आहोत. पिरियड्सच्या वेळेला आपण थोडं लो असतो, तेव्हा आपल्याला क्रेविंग्स वगैरे होतात आणि तुम्ही बघितलं तर अगोदरपेक्षा आता ह्या गोष्टी खूप वाढत चालल्यात.
वाढतायत, अगदी बरोबर.
म्हणजे आधी आपण कुठेतरी ऐकायचो कोणाला बाळ होत नाहीये वगैरे, आता आपण सर्रास आपल्याच बाजूला बघतो. का तर ही लाईफस्टाईल सगळी चेंज झाली आहे.
चेंज झाली आहे.
आपण फक्त कमवण्याच्या मागे लागलोय.
पाठी आहोत. <laughs> बरोबर आहे. म्हणजे काय म्हणतो ना आपण, जे नेहमी ऐकतो सूर्यचंद्राची चक्र जसं चालू आहे तसं आपण ती पण आपल्याही शरीराची काळजी घेतली पाहिजे.
हां. येस. आणि आपण थोडं चंद्राच्या साईडला, आपण शीतलतेमध्ये येतो, तर त्याच्यामुळे जास्त आपण स्वतःवरती प्रेम करायला शिकायला पाहिजे.
ओके. बरोबर आहे. आणि तशीच काळजी पण घेतली घेतली म्हणजेच प्रेम करणं होईल.
हो.
बरोबर आहे. ओके. अंकिता, आता मला एक सांग की तू खूप छान माहिती देतेस आणि त्याचा अगदी नक्कीच आम्ही पुरेपूर फायदा करून घेऊ.
हं, हं.
पण एखादं प्रॉडक्ट आपण वापरणं, कारण प्रत्येकाला असतं की नाही ब्युटी प्रॉडक्ट घेतलं की ते इतक्या दिवसात त्याचा फायदा झाला पाहिजे.
हं. एक्झॅक्टली. हां.
मला तर झाला छान फायदा, पण त्याबद्दल तू काय सांग? फॉर एक्झाम्पल एखादं प्रॉडक्ट आम्हाला सांग की हे माझं असं प्रॉडक्ट आहे आणि त्याचा असा असा फायदा होतो.
हं. ओके. तर आधी मी तुम्हाला सांगते की माझ्याकडे खूप कमी लिमिटेड SKUs आहेत, खूप कमी प्रोडक्ट्स आहेत, कारण सगळेच प्रोडक्ट सगळ्यांना सूट नाही होत. त्याच्यामुळे जे जनरल प्रोडक्ट्स आहेत ते माझ्याकडे कमी आहेत.
बरोबर आहे.
तर त्याच्यामध्ये कुमकुमादी तैलम जे आहे ते माझं बेस्ट प्रोडक्ट आहे, बेस्ट सेलिंग प्रोडक्ट. तर त्याचा तुम्हाला 7 दिवसामध्ये रिझल्ट दिसून येतो.
ओके.
तर ते कशासाठी आहे, पिगमेंटेशन असेल फेसवरती किंवा ॲक्ने मार्क्स असतील, कधी कधी ॲक्नेचे मार्क्स वर्षानुवर्ष जात नाहीत, जे टीनेजमध्ये आलेले असतात त्यासाठी यूज होतो.
जात नाही. खरंय.
परत रफ स्किन असेल, पिंपल्स असतील त्यासाठी कुमकुमादी तेलम आहे. तुम्हाला 7 दिवसात तुम्ही डेली यूज केलं की त्याचा रिझल्ट तुम्हाला दिसायला लागतो. ग्लो तर दुसऱ्या दिवशीपासूनच येतो.
खरोखर आहे. येस. <laughs> याचं अगदी मी उदाहरण आहे, मी आणि माझ्या मैत्रिणी अगदी लगेच फरक पडलाच आहे त्याचा.
<chuckles>
<laughs>
आणि अजून माझं हेअर ऑइल आहे, त्याचा पण खूप
मी ऍक्च्युली त्याच्याचसाठी जाणार होती, कारण हल्ली हेअरचे प्रॉब्लेम सगळ्यांनाच होतं, कारण तू म्हणालीस तसं की लाईफस्टाईल, तर त्याच्याबद्दलही सांग काहीतरी आम्हाला.
खूप होतात. ओके. तर हेअरचं जास्त प्रॉब्लेम्स का वाढले आहेत? एकतर आपलं स्टायलिंग, आपण स्ट्रेटनिंग, हायलाइट्स वगैरे काही ना काही युजच करत असतो. मला स्वतःला पण तो एक्सपिरियन्स आहे.
<chuckles>
तर माझं हेअर ऑइल जे आहे ते मी ह्यासाठीच बनवलंय की ते जास्त स्टिकी नाहीये. आयुर्वेदिक प्रोडक्ट्सना एक अरोमा असतो जो स्ट्रॉंग असतो, मग ते झोप नाही येत किंवा आपल्याला कसं तरी डोकं फिरतं त्याने.
हां. हो, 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 हो.
तर ते मी अवॉइड करून चांगलं ऑइल बनवलंय आणि 6 to 8 वीक्समध्ये तुम्हाला खूप चांगला फरक जाणवेल.
बरोबर आहे.
एक तर तुमचे केस गळायचे थांबतील, त्याच्यानंतर रिग्रो होईल, जे केस गळलेत कुठे कुठे पॅचेस होतात आपल्याला ते पण भरून निघतील.
अच्छा. बरं. हो, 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 हो.
बट ते असं नाही की 8 वीक्समध्ये भरून निघतील, त्याला थोडा वेळ लागेल ऑब्व्हियसली, पण तुमचे केस गळायचे पूर्णपणे थांबतील.
बरोबर आहे. अरे वा.
आणि मला काही कस्टमर्सकडून हा पण त्याचा एक फीडबॅक मिळालाय की त्यांचे पांढरे केस काळे झालेत हेअर ऑइलमुळे.
हं. अरे वा, मस्त.
म्हणजे असे कमी आहेत कस्टमर, पण मला नव्हतं माहित मी ऑइल बनवलंय त्याचा हा पण इफेक्ट होईल, बट तो पण झालाय.
<laughs> ओके, ओके, ओके.
हा, आणि आता कसं आहे, आपण डेली तर ऑइल नाही यूज करू शकत, तर त्यासाठी मी एक नॉन स्टिकी हेअर सिरम बनवलंय जे ऑइल बेस्डच आहे, बट ते स्टिकी नाहीये.
बरोबर आहे. हो. अरे वा.
त्याच्यामुळे तुम्ही स्टाईल करताना यूज करू शकता किंवा रोज रात्री झोपताना किंवा मॉर्निंगला जेव्हा तुम्हाला हवं तेव्हा यूज करू शकता.
बरोबर आहे. अच्छा. ओके, छान. म्हणजे स्टायलिंग करताना आपण काय काय इक्विपमेंट्स वापरणार, हा, त्याच्याही फायदा होईल तो, म्हणजे त्याचा साईड इफेक्ट होणार नाही कारण आपण ते ऑलरेडी तेल लावलेलं आहे.
जेल वगैरे यूज करतो त्याच्या आधी. हा, एक्झॅक्टली. हा,
ओके, ओके, बरोबर. छान. मला अगदी आवडेल ते तेलही वापरायला. मी नक्की ते तेल वापरेल आणि नक्की व्ह्युअर्सला पण सांगेल की कसा काय इफेक्ट आहे त्याचा.
येस,
येस. आता अंकिता, आपण काही तुझे प्रॉडक्ट पण बघूयात का? म्हणजे प्रॉडक्ट बघता बघता आपल्याला बोलता पण येईल.
चालेल, चला.
चल अंकिताचे हे आता आपण एक एक प्रॉडक्ट बघूयात आणि त्यांची माहिती घेऊयात.
तर हे आहे कुमकुमादी तैलम. हे माझं बेस्ट सेलिंग प्रोडक्ट आहे. ह्याचा तुम्हाला 7 दिवसामध्ये रिझल्ट मिळेल.
ओके.
पूर्ण केसरयुक्त प्रोडक्ट आहे हा, केसरने बनवलेला.
हो.
आणि राजा महाराजा त्यांचे राजवैद्य होते, ते त्यांच्या राणींसाठी हा प्रोडक्ट बनवायचे, असं खरं तर ह्याचं डिस्क्रिप्शन आहे.
अरे वा. <laughs> बरोबर आहे.
आपण खूप चांगल्या प्रकारचे ह्याच्यात केशर यूज करतो आणि पूर्ण ऑथेंटिक स्लो प्रोसेसने बनवलेला प्रोडक्ट आहे.
हो. बरोबर आहे.
आणि माझं असं आहे की मी प्रत्येक क्वांटिटी 108 थोडा मंत्र वगैरे त्या गोष्टी, स्पिरिच्युअल गोष्टी मी बिलीव्ह करते.
हा.
तर म्हणजे मी कोणता पण प्रोडक्ट बनवताना 108 क्वांटिटीज बनवते, जास्त क्वांटिटीमध्ये नाही बनवते एका वेळेला.
ओके, एका वेळेला बनवताना.
येस. हां
आणि अंकिता, मी तू आता बोलली फ्रेग्रन्सचं, तर मला हे पण एक जाणवलं की मला ना असं कुठले उग्रवास मला जमत नाही, पण ह्याच्यात तुझं जे प्रॉडक्टमध्ये स्मेल येतात ना, हे सुगंध येतात ना, तर ते कसला येतो तो?
हां.
चंदनाचा की केशरचा काय येतो?
ओके, तर ह्याच्यामध्ये जास्त केशर आहे, त्याच्यामुळे याला केशरचा फ्रेग्रन्स येतो.
ओ, येस.
आपण कुठचे आर्टिफिशियल फ्रेग्रन्स वगैरे किंवा प्रिझर्वेटिव्ह, अल्कोहोल वगैरे काही यूज नाही करत प्रोडक्ट्समध्ये.
बरोबर आहे.
हा,
आयुर्वेदिक प्रॉडक्टने जसं बनतात गोष्टी तशा त्या बनतात, भले त्याला वेळ जातो तुला बनवायला.
येस, वेळ जातो, थोडं स्लो प्रोसेसिंग असते, ज्याला कुंकुमादी तैलम बनवायला ॲटलिस्ट 2-3 दिवस लागतात, बट ते प्रॉपर तसं बनतं.
ओ, बरोबर आहे.
येस. आणि 2-3 दिवसांनी बनल्यानंतर त्याचं केसर सोबत इन्फ्युजन असतं, ते 7 दिवसाचं असतं. म्हणजे टोटल प्रोडक्ट जर कुंकुमादी तैलम बनवलं त्याला 10 ते 12 दिवस लागतातच.
ओ, 10-12 दिवस.
हां.
येस येस, बरोबर आहे.
त्यानंतर माझा दुसरा बेस्ट सेलिंग प्रोडक्ट आहे हेअर ऑइल, जे मी तुम्हाला मगाशी इन्फॉर्मेशन सांगितली.
हो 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 हो.
हेअरफॉल थांबेल, तुमचे केस थोडे स्ट्रेंथ मिळेल त्यांना.
बरोबर आहे.
फ्रीझी हेअर असतील तर ते खूप सॉफ्ट होणार, तर त्यासाठी तुम्ही यूज करू शकता.
ओके. बरोबर आहे.
आणि कधी कधी आपल्याला पॅचेस पण पडतात हार्मोन्समुळे सुद्धा किंवा पिरियड्स वगैरेमुळे सुद्धा, तर त्यासाठी खूप बेस्ट ऑइल आहे.
बरोबर आहे. ओके.
आणि दुसरं म्हणजे हेअर ऑइल हे रात्री लावायचं आणि ते थोडं गरम करून लावायचं.
हां.
गरम म्हणजे असं कोमट करून लावायचं, जे ॲब्सॉर्ब करायला खूप चांगलं असतं.
कोमट.
आणि त्याच्यानंतर उलटे केस फिरवायचे, त्याच्यामुळे कसं सर्क्युलेशन चांगलं होतं.
ओके. अच्छा. ओ, ही आयडिया छान आहे.
हां, येस. म्हणजे ते तुम्ही रोजही करू शकता विदाऊट ऑइल सुद्धा, की केस उलटे फिरवायचे, त्याच्यामुळे कसं सर्क्युलेशन वाढतं आपलं केसांच्या इथले.
ओके.
मेन तर स्काल्पच आहे ना, ते त्याच्यावरती काम करायला पाहिजे.
हो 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 हो.
फक्त केसांना लावून काहीच नाही.
नाही उपयोग.
आणि दुसरी गोष्ट, आपण तेल लावताना खूप चपचपून लावतो इकडे खाली, तर इथे काही लावायची गरजच नसते, त्यांचं मुळांनाच मेन काम असतं.
हम्म. ओके. बरोबर. म्हणजे ही छान टीप मिळाली आज आपल्याला अंकिताकडून की केस कसे विंचरायचे वगैरे.
येस.
छान छान. पुढचं प्रॉडक्ट?
त्यानंतर हे आहे अभ्यंग तैलम. हे आमचं दिवाळीसाठी खास बनवलेलं प्रोडक्ट आहे.
ओ.
तर हे चंदन, त्रिफळा वगैरे सगळे आयुर्वेदिक हर्ब्स बनवूनच, ज्याच्यामुळे एक स्मूथनेस येईल, ड्राय होते स्किन आपली, खूप रुक्ष होते विंटरमध्ये, तर त्यासाठी खूप चांगलं आहे.
हो.
हे तुम्ही रात्री झोपताना सुद्धा लावू शकता किंवा अभ्यंगसाठी यूज करू शकता.
अच्छा.
सेल्फ मसाज ही खूप अशी सेल्फ लव्हवाली टेक्निक आहे. 10 ते 15 मिनिटं लागतात.
अगदी बरोबर.
आपण रोज नाही करू शकत, पण आठवड्यातून एकदा करूच शकतो.
करू शकतो.
थोडं सेल्फ केअर पण इम्पॉर्टंट आहे, तर त्यासाठी एक खूप बेस्ट ऑइल आहे.
फार महत्वाचं. ओ, मस्त मस्त.
येस.
छान.
आणि त्याच्यानंतर हा हेअर सिरप, हा एक माझा खूप बेस्ट सेलिंग प्रोडक्ट रिसेंटली झालाय.
ओ ओ.
कारण मी तुम्हाला मगाशी सांगितलं की ऑइल आपण रोज नाही लावू शकत, त्याच्यासाठी हेअर सिरम आपण डेली यूज करू शकतो.
बरोबर आहे. हो.
तर खरं सांगायचं तर माझ्या प्रोडक्टची कॉस्ट आहे ती थोडी अप्पर साईडला जाते, म्हणजे 500-600 पर्यंत जाते. तर म्हणून मी सध्या ह्याचे छोटे मिनी सायझेस पण लॉन्च केले, जेणेकरून जर कोणी नवीन असेल तर ते ट्राय करून नंतर मग मोठे साईज घेऊ शकता.
बरोबर आहे. बर. हां. मोठं घेऊ शकतात.
पण मी असं सजेस्ट करेन की यूज केल्यानंतर रिझल्ट आला की मोठे साईजेस घ्या, त्याच्यामुळे एन्व्हायरमेंटची पण कमी हानी होईल, आपले बॉटल्स वगैरे कमी यूज होतील.
येस. <laughs> खूप छान, खूप छान. अगदी आयुर्वेदिक डॉक्टरकडे आल्याचं बरोबर हे इफेक्ट भास होतोय मला, अगदी फील होतोय तो.
<laughs> हे आहे बाथ सॉल्ट. ह्याने हे पाण्यात टाकायचं टबमध्ये वगैरे किंवा बकेटमध्ये आपण पण घरी टाकू शकतो.
ओके. हां. हां.
कोमट पाणी घ्यायचं किंवा थंड पाणी घ्यायचं आणि आपले पाय त्याच्यात बुडवून ठेवायचे.
ओके.
आपण हे लहानपणी वगैरे आई वगैरे करताना बघायचो खूप, कारण ती बोलायची नाही पाय वगैरे दुखताय, थोडं रिलॅक्स होण्यासाठी.
हो. बरोबर आहे.
आता सध्या हे सांगायला लागतंय.
<laughs> आणि मग त्याला काहीतरी नाव असं भारी भक्कम दिलं की ते आणि यूज होतो चांगलं.
येस, कारण ट्रेंड व्हायला लागतं तर लोक use करतात.
Yes, yes, yes.
तर त्याने मसल वगैरे रिलॅक्स होतात.
हो, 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 हो.
आता तुमची दिवाळीची सगळी धावपळ चालू असेल तर त्यामध्ये तुम्ही नक्की यूज करा.
धावपळ.
हे पण आपल्या अभ्यंग किटमध्ये आहे दिवाळीच्या.
बरोबर. आपण आंघोळीच्या पाण्यात पण घालू शकतो का?
येस येस येस, आपण टाकू शकतो. मी त्याला असं नाव म्हणजे ह्याच्यासाठी दिलंय दिवाळी किटमध्ये टाकण्यासाठी, but you can use in bath water also.
ओके. okay. ओ.
हा एक ॲक्ने हिलिंग मास्क आहे जो टीनेजसाठी खूप यूज केला जातो. पिंपल्स वगैरे जास्त आपल्याला टीनेजमध्येच येतात. तर ह्यामध्ये शालमली कंटक म्हणून जो मेन घटक आहे त्याला आयुर्वेदामध्ये ॲक्नेसाठी बेस्ट हर्ब मानलं जातं. तर आपला 60% तोच आहे ह्याच्यात.
ओके. अच्छा.
हा, आणि हा यूज करताना कधी पण कच्च्या दुधाचा वापर करायचा आणि फेसला लावायचा.
बरोबर आहे.
आठवड्यातून 2 वेळेला जरी लावला तरी त्याचा खूप चांगला रिझल्ट येतो.
अरे वा.
मला आजच एका कस्टमरने ह्याचा रिव्ह्यू पाठवलाय, तिला मान्सूनमध्ये फक्त पिंपल्स येतात.
हां. अच्छा.
तर ती मला बोलली की कदाचित मला हेच मिळत नव्हतं आतापर्यंत. ती आहे 26-27 वर्षाची.
<laughs>
ती बोलली 15 वर्षापासून पिंपल्स येतात, मी एवढे प्रोडक्ट्स यूज केले जातच नव्हते, बट हिचा तिला 4 आठवड्यात खूप चांगला इफेक्ट आला.
ओ. मस्त, मस्त.
येस.
खूप छान.
तर हे आहे आपलं आयुर्वेदिक उपटन. आता उपटन म्हटल्यावर आपल्या मनात एक येतं की येलो कलरचं असेल, बट हे थोडं असं ॲस्थेटिक पिंक कलरचं आहे, ज्याच्यामध्ये आपण आयुर्वेदिक हर्ब्स तर यूज केलेत, पण फ्रेंच क्ले मास्क मिळतो तो एक यूज केला, ज्याच्यामुळे इन्स्टंट ग्लो येतो.
ओ. ओ, किती छान आहे कलर. <laughs>
हे तुम्ही फेस्टिव्हसाठी खूप चांगलं आहे.
ओ.
तुम्ही 2-3 वेळा जरी यूज केलात, एका एक यूजमध्ये पण ग्लो दिसतोच, पण 2-3 वेळा यूज केला तर जास्त इफेक्टिव्ह आहे.
बरोबर आहे.
ते पण आपल्याला अनइवन स्किन टोन असेल त्याच्यासाठी जास्त यूज होतो त्याचा.
छान. उपयोगाचं आहे.
आणि फेस मास्क लावल्यावर नेहमीच आपल्याला फ्रेश वाटतंच.
बरोबर आहे. मस्त, मस्त.
येस,
जादुई प्रॉडक्ट आहेत ग अंकिता.
thank you.
<laughs>
त्यानंतर आपण बघतोय लिप बाम. हे पण माझं बेस्ट सेलिंग आहे आणि ह्याच्यामध्ये रिसेंटली मी 99 रुपीजला छोटा पॅक पण लॉन्च केलाय, कारण लिप बाम आपलं ऑलरेडी संपत नाही एवढा आणि आपल्याला कंटाळा येतो खरं तर यूज करून थोड्या वेळाने.
हो. नाही खूप. <laughs> बरोबर आहे.
तर त्यामुळे मी तो स्मॉल साईज पण लॉन्च केली आहे. तर ह्यामध्ये मंजिष्ठा वगैरे आयुर्वेदिक हर्ब्स आहेत, काऊ घीचा पण यूज केलेला आहे.
ओके.
घी सारखं दुसरं बेस्ट आपल्या ओठांसाठी काहीच नाही आहे.
बरोबर आहे.
आपण खूप प्रोडक्ट्सच्या मागे धावतो, बट ते आपल्या घरातच असतात, आपल्याला माहीत नसतात.
हो. <laughs>
तर त्याने बनलेलं आहे.
बरोबर.
त्याने तुमचं पिगमेंटेशन कमी होईल, चॅप लिप्स असतील, रब झाले असतील, आता थंडीमध्ये तर हे बेस्ट आहे.
येस. हो.
येस.
आणि लावायलाच पाहिजे, कारण रेग्युलर लिपस्टिक जे लावतात ना त्यांनी ही केअर घेतलीच पाहिजे.
आणि घेतलीच पाहिजे. आणि मेन म्हणजे हां, तुमच्याकडे बघून तर कळतच मला.
तशी मी घेते हल्ली. हो. <laughs>
आणि दुसरं म्हणजे लिपस्टिक लावायच्या आधी पण थोडासा लिप बाम लावायचा, जेणेकरून लिपस्टिकमध्ये टॉक्झिन्स असतात, ते डायरेक्ट आपल्या कॉन्टॅक्टमध्ये नाही येत लिप्सच्या.
Okay, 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 okay.
yes. आणि त्यानंतर अजून एक माझा आहे under eye roll on.
चालेल. पुढचं प्रॉडक्ट? Okay.
आपले डार्क सर्कल्स येतात, मोस्टली ते झोपेमुळेच येतात आपल्याला, आपण झोपत नाही किंवा बाकी पण इश्यूज असतात, तर ते कमी होतात.
हां. बरोबर आहे. फिजिकल, मेंटली इश्यूज काही ना काही.
येस. तर डेली रात्री झोपताना काही नाही, तो रोल ऑन असल्यामुळे फक्त आपल्याला जस्ट
हो.
असं प्रेस करायचं, 2-3 वेळा रोल करायचं आणि that's it, झोपून.
बरोबर आहे. हो. आणि हे सिल्वर सिल्वर रंगाचं ते काय छर्रा आहे ना तो?
हां.
ते मी ना त्याच्याने जास्त ते कूलिंग इफेक्ट होतं. मी लावते ना ते इतकं थंड मस्त वाटतं एकदम आणि फ्रेग्रन्स तर एकदमच छान.
येस, थंड वाटतं एकदम. <chuckles>
जसं तू मगाशी म्हणाली की नाही केशर आणि जे प्रॉडक्ट किंवा ऑइल वापरले त्याचाच असतो.
येस. हां.
एक्स्ट्रा काहीच फ्रेग्रन्स नाहीये.
नाही, फ्रेग्रन्स आपण काही यूज नाही करत. आता आपण अभ्यंग तेलमसाठी पण व्हॅनिला यूज केलाय, बट तो प्रॉपर व्हॅनिला यूज केलाय.
बरोबर आहे. अच्छा.
जो बाजारात वगैरे मिळतो ना, त्याचे स्टेम्स असतात असे, त्याचं काय हे नाही यूज केलं, ऑइल किंवा फ्रेग्रन्स नाही यूज केला.
ओके. अच्छा, अच्छा, अच्छा.
हां, कारण फ्रेग्रन्स ऑइल सगळे मिळतातच बाजारात, बट आपण तसं नाही यूज
बरोबर आहे. हो, आणि ते ऑइल आहे म्हणताना ते त्याच्यात काही ना काही केमिकल वगैरे ते असणारच ना?
असतातच. हां.
हो.
आता दुसरं सांगायचं म्हणजे मी खूप फर्म बिलीवर आहे की आपण एन्व्हायरमेंटची खूप काळजी घेतली पाहिजे.
वाह! छान.
त्याच्यामुळे तुम्ही माझं प्रत्येक पॅकेजिंग बघितलं तर ते काचेचं आहे, ग्लासचं आहे. मी कुठेच प्लास्टिक यूज नाही करत आहे.
बरोबर आहे. हो, छान, छान.
कारण आपण स्वतःसारखी एन्व्हायरमेंटची पण काळजी घ्यायला पाहिजे. असं नाही की आपण स्वतःला खूप चांगलं ठेवतो आणि एन्व्हायरमेंट खराब होतं, कारण ते खराब झालं की आपण होणारच खराब.
घेतली पाहिजे. बरोबर आहे. असे विचार सगळ्यांनी ठेवले पाहिजे.
येस. तर त्याच्यासाठी मी काही माझे ॲक्सेसरीज पण आहेत.
<chuckles>
तर हा आहे नॅचरल लुफा, अंग घासण्यासाठी जो आपण स्क्रब यूज करतो, जो प्लास्टिकचा मिळतो, तर हा नॅचरली बनवलेला असतो.
हो, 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 हो. हो. बरोबर आहे.
येस, तर पूर्ण नॅचरल आहे त्या.
आणि अंकिता, ह्याचा हार्ट शेप पण ठेवलायस तू.
येस.
म्हणजे प्रेमाने आपली केअर करा बॉडीची.
<chuckles> हां, हा आपला आहे bamboo brush.
<laughs>
Plastic brush use करण्यापेक्षा हा बांबू ब्रश आहे आणि हे चारकोलचे ब्रिस्टल्स आहेत.
ओके. अच्छा.
हां, तर कसं असतं, आपण प्लास्टिकचे प्रोडक्ट्स यूज करतो, जेवण म्हणा किंवा कोणते पण जे प्लास्टिकचे प्रोडक्ट्स आपल्या स्किनला लागतात, हेअरला लागतात, तर त्याचे थोडे पार्टिकल्स, मायक्रो पार्टिकल्स आपल्या शरीरात जात असतात.
हं. बरोबर.
स्किनच्याद्वारे पण ते ॲब्सॉर्ब होत असतात, ज्याच्यामुळे आपले हार्मोन्स डिस्टर्ब होतात. आणि ब्रश तर आपण तोंडात यूज करतो.
हो, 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 हो. तोंडात डायरेक्ट. हो.
हां, तर त्याच्यासाठी हा बांबू ब्रश बेस्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ब्रश कधी पण आपण 3 महिन्यांनी चेंज करायलाच पाहिजे.
बरोबर.
त्यानंतर आपले कोंब आहेत 2 प्रकारचे. आता तुम्ही म्हणाल की ह्याचं प्लास्टिक पॅकेजिंग आहे, बट ते पण लवकर चेंज करा.
हां.
मी पण सगळ्या गोष्टी शिकते हळूहळू, तर ते पण लवकरच चेंज होईल.
<laughs> ओके, हरकत नाही.
तर ते 2 प्रकारचे आहेत.
हां. पण मग 2 प्रकारचं काय इफेक्ट वेगवेगळा?
आता आपण इफेक्ट त्याचा वेगळा काहीच नाहीये.
ओके.
प्लास्टिक आणि वुडन कोंब यूज करण्यात इफेक्ट आहे ते सांगते मी तुम्हाला, कारण हा नीमचा बनलेला असतो, जे आपल्या हेअरसाठी ऑलरेडी चांगलं असतं.
Okay, okay. बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट, जटा वगैरे होते ना आपल्याला, तर ती प्लास्टिकमध्ये केस खूप अडकतात आपल्या आणि खूप निघतात, तर त्यासाठी वुडन कोंब खूप चांगला आहे.
हो, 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 हो. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि दुसरं म्हणजे काही लोक बोलतात की मेंटेन करणं कठीण आहे, पण तसं काय नाहीये.
हां, हां.
आपण यूज केला, धुतला, धुवू पण शकतो त्याला, आणि धुवून झाल्यावरती तेल लावून त्याला ठेवायचं, म्हणजे तो खूप चांगला लॉंग लास्टिंग राहतो.
ओके. अच्छा.
येस.
वाह! वाह!
तर आता हे 2 प्रकारचे, कारण काही लोक असा यूज करतात त्यानुसार आहे.
हां, बरोबर आहे. हां, हां, हां. Okay, okay. बरोबर आहे.
आणि दुसरं म्हणजे टंग क्लीनर आहे, आयुर्वेदिक कॉपर टंग क्लीनर आहे, जो जास्त शार्प नाहीये, म्हणजे जिभेला काही त्रास नाही होणार.
बरोबर. बरोबर आहे. Okay, okay.
हां, आणि टंग क्लीनर ॲक्च्युली सगळ्यांनी यूज केला पाहिजे.
हं.
आपल्यामध्ये एवढं पहिल्यासारखं राहिलं नाहीये की आपण ब्रश तर करतोय, बट मेन कोटिंग हे आपलं सगळं जिभेवरती असतं. जर तुम्ही टंग क्लीनर आठवडाभर यूज केलात ना, तर तुम्हाला कळेल की आपण फूडची तेवढी टेस्ट पण घेत नाही आहोत सध्या.
ओह!
जी फूडला जी एक टेस्ट असते ती पण आपल्याला पूर्णपणे मिळत नाहीये. आणि दुसरं गोष्ट, टंग क्लीनर यूज करून आपल्याला कळतं की आपलं पोट कसं आहे.
ओके.
जर जास्त व्हाईट कोटेड टंग असेल तर त्याच्यावरून कळतं की आपलं पोट साफ नाही झालं किंवा आपण खातोय ते आपल्याला पचत नाही, आपली गट हेल्थ व्यवस्थित नाहीये.
अच्छा. हं. बरोबर आहे. ओके. आणि ते टंग आपली साफ नसल्यामुळे पदार्थाची चव पण पाहिजे ती नाही मिळत आहे आपल्याला.
येस. नाही येत, नाही येत. येस. जर कोणी यूज नसेल करत, आणि मी असं नाही बोलत माझ्याकडून घ्या, पण तुम्ही यूज करून बघा, 7 डेजमध्ये तुम्हाला लक्षात येईल की आपण फूडची आपल्याला तेवढी टेस्टच येत नाहीये.
ओके. बरोबर आहे. Okay, okay, okay.
हां.
ठीक आहे, ठीक आहे.
तर
छान, छान, छान. बघा आपल्याला प्रॉडक्टची फक्त माहिती नाही मिळत आहे, तर काय-काय छान इम्पोर्टंट टिप्स पण मिळतायत. खूप छान अंकिता. आता गिफ्ट पॅक जे असतात, जसं तू मला फ्रेंडशिप डेला बनवून दिलं, तर तसं तू बनवून देतेस का इतरांना पण असं?
येस येस येस. जर कोणाची ऑर्डर असेल, त्यांना कस्टमाइज करून असेल, आपल्यामध्ये क्वांटिटी किती पाहिजे असं काही नाही आहे की जास्तच क्वांटिटी पाहिजे, बट कस्टमाइज करून असेल तर डेफिनेटली मी देते त्यांना.
हं. ओके.
तुम्ही सांगाल तसं पॅकेजिंग असतं, तुम्हाला जे प्रोडक्ट्स पाहिजे ते त्यानुसार देते. कधी कधी काय होतं, आपल्याला जास्त क्वांटिटीमध्ये द्यायचं असतं तर आपलं बजेट कमी असतं, तर त्यानुसार पण मी देते.
बरोबर आहे.
जर तुम्हाला प्रोडक्ट तुमचं असं असेल की जास्त प्रोडक्ट्स हवेत पण कमी बजेटमध्ये हवेत, तर त्यानुसार आपण क्वांटिटी वाईज कस्टमाइज करून देऊ शकतो.
करू शकतो.
येस.
बरोबर. आता इकडे दिवाळी, हॅपी दिवाळीचं ठेवलेलं आहे बॉक्स, तर दिवाळीसाठी पण तू तसंच काही ना काही पाहिजे तसे तू देऊ शकते.
हां. येस, तुम्हाला जसं कस्टमाइज करून हवं तसं मिळेलच.
बरोबर आहे.
ते एक आहे. आणि दुसरी गोष्ट, माझं स्वतःचं पण आता हॅम्पर 1-2 दिवसात मी लॉन्च करणार आहे, तर तुम्ही त्यासाठी मला instagramला वगैरे फॉलो करा.
नक्की नक्की.
माझं डॉक्टर अंकिता गोपाळ असं नाव आहे.
बरं, आणि मी बाकी सगळे फोन नंबर किंवा कशावर तुझे कॉन्टॅक्ट करायचा आहे ते सगळे डिटेल्स सुद्धा मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते सगळ्यांनी बघाच.
Yes. Yes.
आता एकदा परत आपण हे सगळे प्रॉडक्ट पण बघतो आहोत. डॉक्टर अंकिताकडून आपण आज खूप छान माहिती मिळवली आहे. आयुर्वेदिक दृष्ट्या स्वतःची केअर म्हणा किंवा त्यांनी जे प्रॉडक्ट आहेत त्यांचे, त्या दृष्टीने सुद्धा केअर कशी करू शकतो ते आपण छान माहिती करून घेतली आहे. डॉक्टर अंकिता, खूप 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 तुमचे आभार.
Thank you, thank you so much. तुम्ही मेन म्हणजे वेळ काढून आलात माझ्याकडे आणि मला पण चान्स मिळाला एवढं सांगायचं.
<laughs> येस, हो,
आपण परत असे व्हिडिओज अधेमध्ये बनवत जाऊ, टिप्स देत जाऊ.
नक्की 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 नक्की.
Yes.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा. या आधीचे पण मी जे सगळे महिला उद्योजिका ज्या आहेत, घरातून बिझनेस करता आहेत, जसं आज अंकिता सुद्धा आहे, तर त्यांची आपण व्हिडिओची सिरीज चालू केलेली आहे, त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलाय, तसंच पुढच्याही व्हिडिओजला द्या. आणि यावेळेस किंवा यापुढे जे आपण बर्थडेज येत आहेत कोणाचे किंवा काही ना काही फेस्टिवल येत आहेत, तर आपल्या जवळपासच्या लोकांना आपण काही ना काही भेटवस्तू देतो. तर कधीतरी असं होतं की नाही आवडत किंवा रिपीट होतात, तर यावेळेस डॉक्टर अंकिता यांच्याकडून प्रॉडक्ट घेऊन तुम्ही नक्की द्या आणि त्यांना सुद्धा नक्की ते आवडतील, तुम्हाला ते thanks म्हणतील त्यासाठी. तर असे प्रॉडक्ट द्या की हा लोकांनी आपलं कौतुक केलं पाहिजे असं. तर तुम्ही नक्की अंकिताशी कॉन्टॅक्ट करू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसंच जगा. Bye bye Ankita, thank you so much.
Bye bye. Bye. Thank you so much.